नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत रसम राईस. अगदी सोपी रेसिपी आहे. या रसमसाठी जास्त काही तामझाम नाही करायचं, सिंपल सिंपलच आहे. त्यासाठी काय करायचं, एका भांड्यात चिंच घालायची आणि गरम पाण्यात ही चिंच भिजायला ठेवायची. पाणी पूर्णतः थंड झालं की झाकून 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचं. गरम पाण्यामुळे चिंच लवकर भिजती म्हणून ही गरम पाण्यात भिजवायची. 15-20 मिनिटांनंतर बघू शकताय ही चिंच चांगली भिजलेली आहे आणि याचा गर पण चांगला निघायला लागतो. सर्व चिंच चोळून घ्यायची आणि गर सेपरेट करून घ्यायचा. एका खलबत्त्यात मिरे, धने, काही लसणाच्या पाकळ्या आणि मोठं मीठ, जिरे, 1-2 बेडगी मिरची घालून हे चांगलं कुटून घ्यायचं. हे खलबत्त्यात कुटल्यामुळे याला जास्त चांगली चव येते, त्यामुळे हे शक्य होईल तेवढं खलबत्त्यातच कुटून घ्यायचं. मसाला सर्व वाटून झाल्यानंतर एका भांड्यात अर्धी वाटी तूर डाळ हळद घालून शिजवलेली घ्यायची आणि त्यात या पद्धतीने चिंचेचं पाणी गाळून घ्यायचं. 2 लाल टोमॅटो कट करून घालायची. शक्य होईल तेवढी टोमॅटो लालच पाहिजे. लाल टोमॅटोमुळे रसम अजून जास्त चवदार लागतं. सर्व टोमॅटो 2 कट करून झाली की त्यात वाटलेला मसाला घालायचा आणि आवडीप्रमाणे थोडासा गूळ घालायचा. कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि त्याची देठं पण घालायची. मग यात थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार थोडं मीठ घालायचं आणि हे रवीनी चांगलं घोटून घ्यायचं.
याला चांगली उकळी आली की आता मस्त एक तडका बनवायचा. सिंपल आहे, जास्त काही याला पण तामझाम नाही करायचं. बघू शकता या पद्धतीने रसम चांगला शिजला आहे आणि टोमॅटो पण चांगले गळलेत. आता एका तडका पॅनमध्ये तूप घालायचं, त्यात जिरे, मोहरी, कडीपत्ता, बेडगी मिरची आणि थोडीशी हिंग घालायची आणि हा तडका मस्त त्या रसमला द्यायचा आणि 5 मिनटं असंच झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर मस्त तयार झालं हे रसम. हे रसम तर मला जास्त भातासोबत आवडतं. तुम्हाला कशासोबत आवडतो तो कमेंट करून मला नक्कीच सांगा.